नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर पटकन आवरायची तयारी चाल, म्हणजे आवरायचं झालंय पण थोडे
खूप घाई घाईत आम्ही गावाला चाललो.
अं, भांडी थोडे राहिलेत म्हणून ती परत दोन दिवस तर काही येणार नाही येत, त्याच्यामुळे तिचे भांडे चालू होते.
जाऊ दे आता, आज मला आता मी नाही घासत.
तर चला, ए आवरलं का तुझं समरे? आवरलं का? दीदी कुठे गेली? दीदी कुठे आहे? चला आम्ही निघालोय पैठणला.
आम्ही चाललेलो पैठणला. जसं की मी सगळ्यांना मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं की आम्हाला पैठणला जायचं, षष्टीला जायचं होतं, पण नाही जाणं झालं.
हा.
त्या ऑपरेशनचं दवाखान्याचं चालू होतं, आणखी ऍडमिट नाही केलेलं तोपर्यंत म्हणलं की पटकन जाऊन येत होतो आम्ही दोन तीन दिवस, कारण तेरा वर्षापासून चाललेलं होतं की आम्हाला षष्टीच्या यात्रेसाठी जायचंय, पण जाणंच झालं नाही, जाणं झालं नाही.
हा, जत्रेला जायचंय, नाथ यात्रेच्या.
असं जाणं होतंय आमचं आधीमध्ये, पण असं षष्टीला स्पेशली नव्हतं जाणं झालं. म्हणून आता आम्ही सगळे चाललोत आणि सगळ्या मुलींना, तिन्ही पण मुलींना घेऊन चाललोत. चला बघू आता तिथं मस्त थोडंसं फिरू, एन्जॉय करू.
खूप खूप लवकर उठलो तर खूप लवकर आवरलंय सहाच्या अगोदरच. तर चला पटकन, आम्हाला नऊ वाजता गेवराईमधून गाडी आहे डायरेक्ट पैठण, तर पटकन जायचंय.
आता वाजले सव्वा आठ. चला फास्ट गेवराई पोहोचायचं.
तर पटकन पाऊण तासात तिथं बस स्टॉपला जायचंय, तिथून गाडी गेवराई पटकन निघायचंय. तर चला.
बाय.